मम्मी तिला एक दोन वेळेस बोलली का तू जाय तू जाय, एवढंच बोललं जमलं रडाय. आणि आता माझ्यासोबत भांडायचं काम चालले. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता 9 वाजले, तर आंघोळ वगैरे करून रेडी झालोय. आणि पहिलं पहिलं काय बोलवले बघू आपण पहिल्यांदा, मग इंट्रोडक्शन करू पुढचं सारं. काय बोल, खूप म्हणजे खूप दिवसातून ब्लॉग शूट करतोय मित्रांनो मी, त्याच्यामुळं काय संतुलन बिघडले.
केवढं काढलं बघा, केवढं काढलं बघा डायरेक्ट तवावरून.
हा हा परिचय चालले मित्रांनो, इकडे धपाटे बनवायचे काम, म्हणजे तांदळाची. तुम्ही बघितली असेल रेसिपी, बघितली की नाही काय?
आधी 2 रुपयाच्या तांदळापासून आहे ना.
हा हाय हाय, मला लय आवडते हे, त्याच्यामुळे माझ्यासाठी बनवले तुम्ही. वरती घे आणि तनुला बा मागे. ए तल्ले हाय हाय तोंडात बोट.
वरती घालते मी तिला. नाही आपल्याला एवढंच केक काढायचं.
आणि म्हणून मित्रांनो म्हणू पा म्हणू कंटिन्यू तिच्या तिच्या सोबतच असते ती. ए तल्ली म्हणा हाय, ए ये ना इकडे तल्ले तल्ले म्हणा इथं उभं राह, इथं उभं राह, फोटो काढता, photo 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 photo.
तिला आता सवय नाही राहिली.
हे मनूचा, अरे मनूचा तो फोटो काढ ना. कमून नको, कमून रे, तुला नाही आवडत?
चला जेवायला चला, खाली बसा, खाली बसा.
हा झालं का रेडी? चला मित्रांनो, धपाटे वगैरे रेडी झाले आणि आपण आता नाश्ता वगैरे करू आणि मग त्याच्यानंतर भेटू तुम्हाला. मम्मी पप्पा ते बाहेर जाईल. गुगल काय आली मित्रांनो, बाबा गुगल काय तुला गुगल काय? हा दे ताई ही बाई, ए पाहिजे का मारती नाही आहे तिला. गेली ती झाडू आणाय, झाडू आणाय गेली तेव्हा हाणला झाडू. ए मारू नको, मारू नको, मारू नको बाबा, मारू नको रे, मारू नको रे. तुम्ही म्हणजे लय हुशार. आजच्या ब्लॉग मध्ये बघून तुम्हाला कळेल त्या बाई किती बडबड, इतकी बडबड करते आणि इतकी इतकी हुशार झाली ती. हा बरोबर, मोत मोत काय हा का? नाश्ता मित्रांनो मस्तपैकी बाजरीची भाकर, ही धपाटे आणि सगळी चटणी पण आहे. नाश्ता झालाय छानपैकी, एकदम मस्त पोट भरून खाल्ले. दुपारच्यासाठी पण ठेवले मी धपाटे, दुपारी खाईन मी परत. वांग्याने लय भारी केलं यार मित्रांनो, खरंच खूप म्हणजे खूप भारी केलं. काय माहिती का, त्या टायमाला आमची भाजी होती वांग्याची, आणि आता शेवग्याला पण आता इतक्या शेंगा आल्या ना मित्रांनो, शेवग्याचं पण भारी होणार आहे. आहे ना बाबा, वांगा आहे ना आपले, कालवण होते एक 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 होते, 2 दिवसांनी किंवा 3 दिवसांनी, दिवसाआड असं होते. पाणी आलं तर वाटतं सकाळी, आणि पाणी वगैरे भरले, टिपाड पण भरले. टिपाड भरले असलं की मित्रांनो बरं राहते, कारण हिटर भरायला ना पूर्ण टिपाडला आहे डायरेक्ट अर्ध्याच्या वर. अबे यार इकडं पाहा ना मित्रांनो, कोणतं आहे यार, कसं आहे हे पाहा ना हे मित्रांनो, हे पाहा ना, याला कसं आहे पाहा ना, कसं दिसतोय मित्रांनो, याला लाकडी याला बा कसं बनवलंय, भीती चढायला लागलाय तू. बापरे कोणता किडा आहे हा, पाय बी पाहा ना त्याची कशी, बापरे. मुंगी आली त्याच्याजवळ, खाल्ली, हो मुंगी खाल्ली खाल्ली, हो मित्रांनो मुंगी खाल्ली खाल्ली त्यांनी मुंगी. बापरे बोल पाय नको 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 नको, भीतीत चाललं तू, जाऊ दे. हा मित्रांनो त्यांनी मुंगी खाऊन घेतली, पण याला ना काढून तरी टाकू यार मित्रांनो आपण, कारण विषय असा आहे की असं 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 येऊन लगेच इथे येईन आणि घुसून आतमध्ये इथून. धर का तुला धर, बाप गेला आतमध्ये, फेकून देऊ ना.
या फेकून तिकडे हे पोर पाडील हाताने.
चल तिकडे बा, आला पळ पळ पळ.
तुम्ही भारी हुशार आहे हो.
काय
आंघोळ बिंघोळ केली तिला, पाणी दिले खेळायला.
तिने घेतली. पहा मित्रांनो, आखी वल्ली होऊन आली तिकून. नको डबा तो आपले नाही तो. हा बाय, चड्डी वल्ली झाली, इथं वल्ले झाले. हा हा नाही नाही, कसं खाली कर मित्र पाहत्या, खाली कर. <laughs> काय
7 महिन्यात जावं का नाही जावं?
कुठं?
तिकडं तिकडं
तिकडं कुठं?
माझ्या माहेरी.
सातव्या महिन्यात? आणि काय सातव्या महिन्यात?
मग मी तेच विचारते, तुम्हाला काय वाटत जावं?
नाही नाही, सातव्या महिन्यात काय भाऊ?
असं जातेत ना सासर माहेरी जाते नाही का?
पण तू कमून चालली भाऊ, काय कारण?
नाही मी चालले नाही, पण तुमचं मत काय या गोष्टीवर?
नाही नाही, कारण काय? हा
अहो म्हणजे मला जायचं नाही, मी ते नाही म्हणत. मी हा
अरे तसं नाही म्हणत मी भाऊ, तो काय कारण भाऊ सातव्या महिन्यात जायचं असं म्हणतोय मी, काय कारण आहे?
जातेत ना, बाया जाते नाही का?
कमून कमून
जाते मग आरामासाठी जाते.
मित्रांनो बाबा तिचं काय चालू, अभ्यास चालला, अभ्यास.
बाबा शापर्यंत म्हणलं का काय?
<laughs> मग जायचंय का तुला?
जाते व्हिडिओ मध्ये घ्या, मला व्हिडिओ मध्ये नव्हतं बोलायचं. जा तिकडं, हो तिकडं.
आता व्हिडिओ मध्ये नाही बोलायचं म्हणजे काय, ते आता लपत काय दिसतंय लोकांना डायरेक्ट धडधडीत त्यांनी. काय नाही मला कमून हाणलं
भांडत.
स्टाईल. तुझं काय मत आहे याच्या बुवा? मला असं म्हणणे,
तुमचं काय मत आहे? तुमचं मत सांगा.
माझं काय नाही, तुझं काय मत आहे?
जावा का नाही जावा?
तुझं काय मत आहे? तुला काय वाटतं जावा का म्या का नाही जावा? म्हणजे तू म्या नाही जाय मग.
जावा.
हा ए मग सांग ना काय प्रॉब्लेम, काय जायचं नाही जायचं विचारतो मित्रांनो येईल मग तुम्हाला सांगतो काय होते काय नाही. तुम्हाला एक मला विचारायचं बाळा, तुम्हाला माझ्या संग भांडाय कटाळ नाही येत, माहित नाही येत?
भांडते मी तुमच्यासोबत?
मग काय करते भांडत नाही मग काय बुवा आता हे काय काय बोल नाही
मग भांडून राहिले का मी तुम्हाला सांगू राहिले भांडते का मी?
काय काय सांगायचं? अरे भांडा तुम्ही दड द्याकडे आहे, दड दन दाना दन भांडा त्या माझ्यासोबत म्हणते नंतर आम्ही काय भांडतोय का? व्हिडिओ चालू केला का माहिती का आम्ही भांडतोय का? बरोबर आहे का?
तुमचं
हा आमचं बरं आहे, आमचं तुमचं बरं आहे का? बरं आहे.
आमचं नाही ना बरं, आमचं नाही बरं, तुमचं बरं आहे पण आमचं नाही ना बरं.
आता मित्रांनो हिला जायचंय, ही म्हणते 7व्या महिन्यात मी जाऊ का नको, मला विचारायचा प्रयत्न करते, मला विचारती काय विचारते आता मागचं कारण आहे बरं का, कारण मम्मी तिला एक दोन वेळेस बोलली का तू जाय तू जाय तू जाय म्हणून. मग आता यांच्यात काय झालंय काय नाही मला पण नाही माहिती. आता मला तिसऱ्या माणसाला आतमध्ये घ्यायचं काम चालवलं यांनी. आणि बरं मी तिला चांगल्यापैकी सांगतोय का तुला वाटलं असं तर जाय, नसलं तर नको जाऊ, एवढंच बोललं जमलं राडाय. आणि आता माझ्यासोबत भांडायचं काम चालले का तुम्हाला काय माहिती दुःख, तुम्हाला काय माहिती हे, का तुम्हाला काय माहिती.
खरं आहे, ज्याचं दुखणं कळत ना.
बरोबर आहे ना मग मी कोण काय म्हणतोय, पण तो दुःख कसं, तो दुःख दिसत आहे, बरोबर आहे का नाही?
माझं किती दुखलं ना तरी माझी बघती सुद्धा नाही, कळलं का?
मला दिसत आहे तो दुःख, तो दिसण्याजोगं दुःख आहे. कोणचं दुःख कोणी घेऊ शकतंय का?
गप्पा सुद्धा मी व्हिडिओ बंद करा.
व्हिडिओ पैसे काय बा, तो बोलायचं बिंदास बोलायचं, रडायचं मोठे मोठे, रडू वाटलं रडायचं, हसू वाटलं हसायचं, दुसरं तर नको डोकं खायचं, फक्त एवढं करायचं काम.
मी नाही खात तुमचं डोकं, कळलं का?
अरे मा डोकं आहे, मला तुम्ही काय वाईट दाखवते, मलाच काय, पण मी नसतो आणि तुम्ही म्हणते तू वाईटच आहे, मग मी हटकून म्हणतो जाऊ द्या वाईट तर मी वाईट.
बायको नवऱ्याला सांगते ना का बाहेरच्या लोकांना सांगेल?
काय सांगती? अरे पण आता तुम्हाला सांगती काय जायचं का नाही जायचं मला एवढंच.
नाही नाही, इकडे नाही, इकडे.
आता मग मी तुला सांगितलं का तो मानव तुला जायचं नाही जायचं, नाही नाही तुम्हाला काय घेणंच नाही.
तुम्हाला सुद्धा वाटत मी जावा.
पाहिलं का? पहा आता मित्रांनो, पहा बरं का.
मग असे पाहिजे पाटील तुम्ही बोलती नाही.
बरोबर बरोबर आहे.
फुकट नाही तुम्ही एवढं दुखलं ना तरी मला विचारते नाही. मला त्या दिवशी एवढी छाती चमकायचं तरी विचारलं नाही मला. झोपून घेतलं, धरा धरा घोरायला लागले तुमच्या त्याने 2 मिनिटं असा मोबाईल झाला नाही, कळलं का? माणूस म्हणतो जाऊ दे किती ते काढायचे, पण बोलायचं तुम्हाला समजत नाही.
म्हणजे तुला नेमकं नाही नाही थांब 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 थांब, नेमकं तुला काय म्हणायचंय?
फक्त मला इडी इडी म्हणून घोषित केलं.
नाही नाही तो म्हणते मोबाईल सुद्धा असा केला नाही आणि तुम्ही झोपले डारा डारा, म्हणजे तो म्हणणं काय, मी मोबाईल पाहत होतो झोपतही होतो का?
हा
हा
मोबाईल पाहून झाल्यावर खाली उतरले आणि झोपून घेतलं. फक्त दोन
जाऊ द्या भाऊ, तुम्हाला येईन तसं करा, काय म्हणणार मी, आपल्याला काहीच नाही बोलायचं, काय बोलायचं नाही शब्द काही.
मला पण नाही काय बोल, माझ्याकडे पण शब्द नाही.
मग ठेव मग फोन. हा आता 6:15 वाजले.
पोराचं घर कुठे आहे? तुम्ही गावठ्यात का गेले?
अरे पोरं तिकडे, माग्या तिकडे, बोरा तिकडे.
कोणते पोरं ते?
आणि तनुला बघा मित्रांनो, तनुला खायला आणले, तिला फुटन लय आवडत आहे एकदम, तिच्या आवडीचं बा डायरेक्ट. हा ना बाबा, तुला फुटन लय आवडत आहे ना? मग तू किती खातो? 5 खातो. आता 5 खाल्ला? पाव पाय किती खाल्ले मित्रांनो. फायनली मित्रांनो 7 वाजले आणि पप्पा ते पण आले. पप्पा ते आज लय लांब गेले, डायरेक्ट श्रीरामपूरला गेले होते, सकाळी गेले डायरेक्ट आताच आले. अभि आपली धनु लावली, मम्मी ते आतमध्ये, तनू मम्मी परी परी चालू स्वयंपाक इकडे इकडे चालू आहे. चला आता पाणी चालू करायला गेलं तर आधी पाणी भरायचंय. फायनली मित्रांनो 7:45 वाजले, पाणी वगैरे भरून झालं आणि जेवण वगैरे पण झाले. मम्मी पप्पा त्यांचं परी त्यांचं जेवण चाललंय, पिल्लू इकडे झोपले पाठीमागे, ती मोबाईल वगैरे बघू राहिले, हातरून वगैरे टाकून झालं मित्रांनो. चला आता आपला ब्लॉग आता हे सेंड करू. तर तुम्हाला आजचा छोटासा ब्लॉग आवडला. बरे खूप दिवस झाले, पूर्ण बाजरी वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या आणि माझा एक प्रॉब्लेम पण झाला मित्रांनो. एक ब्लॉग मी शूट केला होता, 1-2 ब्लॉग शूट केले होते मी, पण ते मी यूट्यूबवर टाकले आणि त्याला कम्युनिटी गाईडलाईन्स आली, त्याच्यामुळे म्हणजे पब्लिश करायची आधी झाली होती, त्याच्यामुळे मी पब्लिश नाही केलेले, कारण पब्लिश केले असते तर मग प्रॉब्लेम झाला असता माझ्या चॅनलला. आता काय आले का कमून आले काय मला मग पण काही कळालं नाही यार मित्रांनो. तर जा चला ठीक आहे, एवढ्या मोठ्या दुनियामध्ये छोट्या छोट्या गोष्टी चालूच राहतात. तर चला आता आपला ब्लॉग आता हे सेंड करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि खूप खूप म्हणजे खूप सपोर्ट करताय मित्रांनो, तसं असाच सपोर्ट राहून द्या. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
अयो परत आपण कुठे चालली?
मग जायचंय काय?
हे निघले.
चालले जावं का नाही जावं, परत आटकून नेली.
लगेच बाय.
आणि कुठे चालली? भूममध्ये कोण कोण?
अजून मी बाजी.